सौ.सुमनताई खाडे यांच्या शुभ हस्ते मिरजेतील श्री अंबाबाई मंदिर पायाभरणीचा कार्यक्रम संपन्न. मिरजकरांचं श्रद्धास्थान असलेल्या पुरातन श्री अंबाबाई मंदिराच्या नूतनीकरणासाठी म्हणजेच सभामंडप वगैरे बांधकामासाठी तत्कालीन पालकमंत्री व मिरजेचे विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी 5 कोटी रुपये मंजूर करून आणले व त्यातील 2.5 कोटींचा निधी बांधकामासाठी वर्ग देखील करण्यात आला. त्यानंतर सदर मंदिराची सभामंडपाची जुनी इमारत उतरवून नवीन बांधकामाची तयारी पूर्ण करण्यात आली. नवीन बांधकामाच्या पायाभरणीचा समारंभ गुरुवार दिनांक 19 रोजी सकाळी 11 वाजता माननीय सुमनताई खाडे यांच्या शुभ हस्ते व मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी माजी नगरसेवक पांडुरंग कोरे, भाजपा जिल्हा सरचिटणीस मोहन वाटवे, केदार गुरव, विनायक गुरव, प्रशांत गुरव, डॉक्टर शेखर करमरकर, चंदूरकर, देशपांडे, संभाजी भोसले, रुपाली देसाई, अनघा कुलकर्णी, तानाजी भोसले, धनंजय शिंदे, धोंडीराम शिंदे यांच्यासह श्री अंबाबाई देवस्थान व इतर देव ट्रस्ट मिरजेचे सर्व सदस्य, परिसरातील नागरिक, बंधू भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
ग्रामदैवत अंबामाता याच्या आज शिलापूजनचा मान मला अंबामातेच्या आशीर्वादाने मिळाला. तर सर्व जनतेला अंबामातेने चांगला आशीर्वाद द्यावा, आरोग्य चांगलं ठेवू दे आणि ह्या कामासाठी भाऊनी 5 कोटीचा निधी दिला आहे, तर उर्वरित नंतर मिळणार आहे. तर त्यासाठी सर्व जनतेचे मी आभार मानते.